माझे नाव सुप्रिया आहे. मी आता पंचवीस वर्षाची आहे. ही गोष्ट आहे माझ्या शाळेच्या वेळेची. मी अभ्यासात चांगली नव्हती, त्यामुळे माझे पास होणे काही नक्की वाटत नव्हते. नापास होऊ नये म्हणून मी नेहमी परीक्षेला कॉपी घेऊन जात असे. मुलींना कॉपी घेऊन जाणे सोपे असते, कारण लपवायला खूप जागा असतात आणि आमच्या शाळेत मुलींना जास्त तपासणी पण केली जात नसे. त्यामुळे मी सर्व परीक्षेत कॉपी घेऊन जात असे. मला त्यामुळे परीक्षेत चांगले मार्क पण मिळायचे. आता परीक्षा जवळ आल्या होत्या. मला खूप भीती वाटत होती, कारण माझा अभ्यास झाला नव्हता. बहुतेक गोष्टी मला पाठांतर पण होत नव्हत्या. त्यामुळे कॉपी करण्याशिवाय काही उपाय नव्हता. मी आणि माझी अजून एक मैत्रीण दोघींनी परीक्षेच्या दहा दिवसाआधी लहान लहान कॉपी करून घेतल्या. मी मैत्रिणीच्या घरी जाऊन आम्ही दोघी विचार करत असे की कुठे कुठे कॉपी लपवता येईल, ज्याने ती पकडली जाणार नाही. तिच्या घरी कोणी नव्हतं. माझ्या मैत्रिणीने तिचा शाळेचा ड्रेस घातला. आमचा शाळेचा ड्रेस निळ्या रंगाचा गुडघ्यापर्यंत होता. त्यामुळे मांड्यांवर रबर लावून आम्ही कॉपी लपवून ठेवू शकत होतो. परीक्षेत आरामात बसून खालून ड्रेसच्या आत हात टाकला की कॉपी हाताला लागेल. मैत्रिणीने मला ड्रेस वर करून मांडीवर कॉपी रबराने बांधून दाखवली. काही कॉपी तिने तिच्या दोन्ही मांड्यांमध्ये ठेवायचा विचार केला. फक्त एक अडचण होती की एक कॉपी ठेवल्यावर ड्रेसचा आत जो शर्ट आहे त्याचे वरचे बटन उघडे ठेवावे लागायचे. मैत्रिणीने तर काही कॉपी तिच्या आतील बाजूला लपवायचे ठरवले. पुढच्या बाजूला कॉपी ठेवायची, कारण कॉपी तर कोणीच पाहणार नाही. भीती होती की बाजूला कोणी दुसरा मुलगा बसला तर त्याच्यासमोर खालून हात घालूनच कॉपी काढावे लागेल. आमचा प्रयत्न एवढा होता की जास्तीत जास्त कॉपी पुढच्या भागाजवळ असाव्यात, कारण तिथे कोणी तपासणी करत नाही आणि जर सर आले तर ते हात लावू शकणार नाहीत. भीती कमी होती पकडले जाण्याची. काही दिवस निघून गेले आणि परीक्षा जवळ आली. विचार केल्याप्रमाणे सर्व पेपर व्यवस्थित जाऊ लागले. फक्त एक जो शेवटचा पेपर होता इतिहासाचा, त्या परीक्षेत मोठी गडबड झाली. मी परीक्षेला पोहोचले. पेपर लिहायला सुरुवात केली. शेवटचे दहा मिनिटे फक्त बाकी होते. माझा भौतिक पेपर अजून पूर्ण झाला नव्हता. घाईघाईत मी मांडीवर बांधलेली कॉपी काढून पेपर लिहू लागली. मी कॉपी पाहून लिहिण्यात मग्न होते. तेवढ्यात सरांनी मला पकडले. सरांनी माझ्या हातात कॉपी पाहिली. मी खाली फेकण्याचा प्रयत्न करणार, पण खूप वेळ झाली. सर बाजूला उभे होते. सरांनी ती कॉपी मागितली. मी त्यांना ती दिली. सरांनी मला बाहेर काढलं. माझं तोंड रडण्यासारखं झालं होतं. काय करू आता असा विचार पडला होता. सरांनी जर पेपरवर लिहिले की मी कॉपी करत होती तर मी नापास होईल यावर्षी. काही वेळाने घंटा वाजली.
आणि परीक्षा संपली. शेवटचा पेपर आणि शनिवारचा दिवस असल्याने सर्व मुले लवकर निघून गेले. मी शेवटी विचार केला की सरांना एकदा माफी मागून पाहते. माफी मागण्यासाठी मी सरांच्या ऑफिसकडे आले. सरांचे ऑफिस खालच्या मजल्यावर एकदम कोपऱ्यात होतं. तिथे काळोख होता. बहुतेक शिक्षक निघून गेले होते. आसपास कोणी दिसत नव्हते. मी हळूच सरांच्या ऑफिसकडे आले. आत पाहिले तर सर पेपर नीट लावत होते. मी सरांना आत येऊ का विचारले. सर ये म्हणाले. मी सरांना हळूच आवाजात घाबरत म्हणाले, सर चुकी झाली. माफ करा. परत असे करणार नाही. सर खाली मान घालून पेपर नीट करण्यात मग्न होते. मी परत त्यांना म्हणाले, तुम्ही जी शिक्षा द्याल ती मान्य आहे मला. पण मला नापास करू नका या विषयात. मी असे बोलत सरांच्या जवळ आले. सर अजून खाली मान ठेवून आपले काम करत होते. मी पुढे सरांना म्हणाले, सर तुम्ही जे म्हणाल ते करेन. आणि सरांच्या खुर्चीच्या एकदम बाजूला उभी झाली. तेव्हा सरांनी हळूच माझ्या पायापासून वर डोक्यापर्यंत त्यांची नजर फिरवली. त्यांनी माझ्या नजरेत नजर टाकली आणि म्हणाले, तू चूक केली आहे. तिची शिक्षा तर तुला मिळाली पाहिजे. त्यावर मी लगेच सरांना म्हणाली, सर तुम्ही कोणतीही शिक्षा द्या, पण मला नापास करू नका. माझे बोलणे ऐकताच सर म्हणाले, पण एक आहे. मी जी पण शिक्षा देईन त्याबद्दल तू कोणाला सांगायचं नाही. ही गोष्ट आपल्यातच राहील. जर मान्य असेल तर मी तुला नापास करणार नाही. ते ऐकून मी खुश झाले आणि सरांना आनंदात म्हणाले, हो सर चालेल. मी कोणाला याबद्दल सांगणार नाही. माझा होकार मिळताच सरांनी पेपर्स बाजूला ठेवले. ते उठले आणि त्यांनी ऑफिसचा दरवाजा आतून बंद केला. ते परत येऊन खुर्चीवर बसले. मी त्यांच्याजवळ उभी होते. सर म्हणाले, मला आधी सांग तू कुठे कुठे कॉपी लपवली आहे? ते ऐकून मी थोडी चकित झाली. सरांनी पाहिलं की मी थोडी घाबरत आहे. तर सरांनी मला सहानुभूती देत माझ्या पाठीवर हात फिरवला आणि म्हणाले, घाबरू नको. मोकळ्यापणे सांग. सरांचा हात माझ्या कमरेवर होता. मी सरांना म्हणाले, माझ्या मांडीवर आणि माझ्या इथे ठेवले आहेत. मी माझ्या कॉपी ठेवलेल्या जागी बोट दाखवून बोलत होती. सर परत म्हणाले, घाबरू नको, कोणी नाही इथे, दाखव. मी माझ्या मांडीवर परत खाली हात फिरवू लागले. माझ्याकडे सरांचे ऐकण्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणून मी आधी माझ्या मांडीवर चिकटवलेली कॉपी काढून सरांना दिली. अजून कुठे आहेत? सरांनी विचारले. मी माझ्या मांडीवर हात दाखवला. सर म्हणाले, दाखव मला. कळेना आता काय करू? पण मनात नापास होण्याची भीती पण होती. म्हणून मी मन बनवले. काही झाले तरी मला नापास नाही व्हायचे. मी घाबरत हळूच माझे ड्रेस वर उचलू लागली. वर करत असताना माझ्या गोऱ्या मांड्या दिसू लागल्या. सर माझ्या मांड्यांना टक लावून पाहत होते. मी रबर एकदम चिकटून बांधला होता. त्यामुळे ड्रेस पूर्ण वर करावा लागला. सरांना माझ्या मांड्या दिसू लागल्या. माझ्या गोऱ्या मांड्यांवर सरांनी हात फिरवायला चालू केलं. मी शहारले. सर हे काय करत आहात? मला कळेना. सरांनी दुसऱ्या मांडीवर पण तसाच हात फिरवला.
सर मला म्हणाले, असाच दोन्ही हाताने ड्रेस वर करून धर. मी कमरेपर्यंत वर करून ठेवला. सरांनी माझं पूर्ण शरीर दिसत होतं. सर समोर खुर्चीवर बसून दोन्ही हात मांडीवर फिरवत कॉपी काढत होते. कॉपी काढायला मुद्दामून वेळ लावत होते. सरांचे वय पंचेचाळीस असेल, तरी त्या वयात पण सर चांगले जवान दिसायचे. सरांचा कडक हात माझ्या मांडीवर फिरत होता. मला भीती वाटू लागली. मी डोळे बंद करून सरांचा हात माझ्या मांडीवर अनुभवत होती. अचानक सरांनी माझ्या पूर्ण शरीरावर हात फिरवला. मी तर फक्त पाहतोय, आत तर कॉपी नाही ना लपवली आहेस, मी सरांना म्हणाली. नाही सर. सर म्हणाले, मला तुझ्यावर विश्वास नाही, मला पाहू दे व्यवस्थित. सर माझ्या शरीरावर हात फिरवत होते. सरांचा कडक हातांचा स्पर्श होताच मी दबकले. मग सर पुढे झाले. त्यांनी मला त्यांच्या बेंचवर बसवली आणि मला म्हणाले, पाहू दे अजून वर तर तू कॉपी नाही लपवल्या आहेत. असे म्हणत त्यांनी ड्रेसवर हात फिरवला. मी सरांना म्हणाले, नाही सर, जे होते ते मी तुम्हाला आधीच दिले. मी नाही म्हणाली तरी सरांनी माझ्या ड्रेसमध्ये हात टाकला. मग काही वेळाने म्हणाले, बरोबर पाहता येत नाही आहे. असे म्हणत त्यांनी माझा ड्रेस काढून बाजूला केला. सर म्हणाले, इथे कोणी नाही. दरवाजा बंद आहे. आणि त्यांनी असे म्हणत त्यांनी माझ्या शर्टचे बटन उघडले आणि कॉपी शोधत शरीरावरून हात फिरवू लागले. सरांचा कडक हात माझ्या शरीरावर लागताच माझं अंग थरथरू लागलं. सरांनी जराही वेळ न घालवता मला टेबलवर वाकवले आणि त्या सर्व गोष्टी करायला चालू केले. आता मला सर हवेहवेसे वाटू लागले होते. मी तोंडाने आवाज करत सरांना साथ देऊ लागले. मी नजर वर करून पाहिलं तर सर माझ्या डोळ्यात डोळे घालून जोरजोराने माझ्या शरीराशी खेळू लागले होते. मी पुढे काही विचार करीन तेवढ्यात सरांनी टेबलच्या एकदम कोपऱ्यात आणली. माझं डोकं थोडं टेबलाच्या खाली गेलं तसं डोकं माझं झालं. सरांनी मला तिथेच दाबलं. सरांनी मागे पुढे करत आत बाहेर करायला सुरुवात केली. मी ओरडू लागली, सर नाही करणार कॉपी, माफ करा. सरांनी जोरजोरात हाताने फटके मारायला चालू केले. मग ते थांबले, थोडा श्वास घेतला. तेवढ्यात सरांनी मागून येऊन मिठी मारली. मी आवाज करू लागले, सर काय करत आहात? सर काही ऐकले नाही आणि मला घट्ट पकडून ठेवले. सरांनी आपली गती वाढवली. सरांचा पूर्ण टेबल हालत होता. टेबलवर ठेवलेले पेन खाली पडू लागले होते. खूप वेळ झाला आहे. नंतर सर शांत झाले. सरांनी मला माझा पेपर परत दिला आणि म्हणाले, तू घरी घेऊन जा आणि घरून लिहून मला सोमवारी परत दे. त्या वर्षी पहिल्यांदा मला इतिहासात वर्गातून सर्वात जास्त गुण मिळाले. मी चांगल्या मार्काने पास झाली. त्या दिवशी मला शिकायला मिळालं की काही मिळवण्यासाठी काही गमवावे पण लागते. धन्यवाद.